कुंभारी टोलनाका येथे एस टीने पाठीमागून धडक दिल्याने सात ते आठ जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की सोलापूर शहरालगत असलेल्या कुंभारी टोलनाका या ठिकाणी काही वाहने टोल देण्यासाठी थांबले असता सोलापूर ते अक्कलकोटला जाणारी एस टी क्रमांक एम एच तेरा सी यू एकोणऐंशी झिरो तीन ही एस टी पाठीमागून धडक दिल्याने सात ते आठ जण जखमी झाले आहेत. सदर अपघात इतके भीषण होते की सुमारे तीन ते चार वाहन एकमेकांना धडकले. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून जखमींना सोलापुरातील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. प्रवाशांच्या व प्रत्यक्षदर्शनीच्या म्हणण्यानुसार एस टी चालक हा दारूच्या नशेत होता.
हाँ.